इंस्टाग्रामवरून एक वर्षापूर्वी ओळख झालेला दिल्लीतील तरुण 6 महिन्यापूर्वी सोलापूर शहरात येऊन त्या अल्पवयीन मुलीला भेटला. त्यानंतर आता 9 जूनला तिला न्यायला तो सोलापुरात आला होता. श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरात संशयरित्या फिरणाऱ्या त्या दोघांकडे सामाजिक कार्यकर्त्यांनी विचारपूस केली. त्यावेळी हा प्रकार समोर आला. त्या तरुणाविरुद्ध फौजदार चावडी पोलिसात पोक्सोसह अन्य कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. अजनान उर्फ समीर मोहम्मद नसीम, वय 19, राहणार दिल्ली असे त्या संशयिताचे नाव आहे. इंस्टाग्रामवर रील्स बनविणारी ती अल्पवयीन मुलगी सोलापूर शहरातील तंत्रनिकेतनमध्ये शिक्षण घेत आहे. समीर हा देखील रील स्टार असून त्या दोघांची वर्षापूर्वी इंस्टाग्रामवरच ओळख झाली होती. त्यानंतर दोघांनी एकमेकांना मोबाईल क्रमांक दिले आणि त्यांचे फोनवर बोलणे सुरू झाले. समीर त्या अल्पवयीन मुलीला विवाहासाठी आग्रह करीत होता. विवाहानंतर हिंदू धर्म स्वीकारतो असेही तो तिला म्हणाला होता. पण ती मुलगी विवाहासाठी तयार नव्हती. त्यामुळे तिला समजावून सांगून सोलापुरातून दिल्लीला न्यायचे म्हणून समीर रेल्वेने 9 जून रोजी सोलापूर शहरात आला होता. फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका लॉजमध्ये तो थांबला. दररोज ते दोघेही बाहेर फिरायला जात होते. सामाजिक कार्यकर्त्यांनी 11 जून रोजी त्या दोघांना पोलिसांच्या स्वाधीन केले. पोलिसांनी तपास करून त्या तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करून अटक केली. त्याच्याविरुद्ध अल्पवयीन मुलीला पळवून नेणे, लग्नासाठी जबरदस्ती करून पळवून नेणे, लैंगिक छळ, फोक्सो अशा कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. न्यायालयाने त्याला उद्यापर्यंत म्हणजे शनिवारपर्यंत पोलीस कोठडी ठोठावली आहे. शनिवारी त्याला पुन्हा न्यायालयात हजर केले जाणार आहे. त्या तरुणाला अल्पवयीन मुलीला पळवून आणण्यासाठी कोणी पैसे दिले का याचा शोध पोलिसांनी घेतला, मात्र तसा कोणताही प्रकार आढळला नाही. उलट त्या मुलीनेच त्या तरुणाला 4000 रुपये खर्चासाठी दिल्याची बाब तपासात समोर आली आहे.
दिनांक 11/6/2025 रोजी दुपारच्या वेळेस सिद्धेश्वर मंदिर परिसरामध्ये काही समाजसेवक आहेत, त्यांना एक अल्पवयीन मुलगी व एक मुलगा त्या ठिकाणी संशयास्पद स्थितीत आढळून आले. त्या संदर्भात त्यांनी चौकशी केली असता ते उडवाउडवीचे उत्तर देत असल्यामुळे त्यांनी 112ला कॉल करून पोलिसांच्या मदतीने त्या मुलांना, दोघांनाही, मुलगा आणि मुलगी, पोलीस स्टेशनला आणले. पोलीस स्टेशनला आल्यानंतर चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की जी मुलगी आहे ती अल्पवयीन आहे आणि जो मुलगा आहे तो राहणारा दिल्ली येथील आहे आणि त्याचं नाव समीर नसीम म्हणून आहे. ही मुलगी एका डिप्लोमा शिकत आहे आणि दरम्यान इंस्टाग्रामवरती रील पाहत असताना किंवा रील बनवत असताना ह्या मुलाशी, मुस्लिम मुलाशी तिची ओळख झाली. ओळखीचं त्यांचं संभाषण होत राहिलं आणि नंतर ते एकमेकांना आवडू लागले किंवा प्रेमात पडले असं म्हणून तो मुलगा एक साधारण 5-6 महिन्यापूर्वी तिला दिल्लीवरून या ठिकाणी भेटण्यासाठी आला होता. इथं भेटून तो पुन्हा निघून गेला.